खूप छान मॅडम. आपण या कोणते चॅलेंज घेऊन, म्हणजे कोणते प्रॉब्लेम, आपले आरोग्याविषयी काय प्रॉब्लेम घेऊन इथे जॉईन झालात?
माझं ह्या फॅमिली तर मी 6 km फिरायची, तरी पण मला त्रास खूप होता.
काही त्रास?
ह्या भाग पूर्ण दुखत होता, कमरेचा त्रास होता, पायाचा त्रास होता, वेट वाढलेलं होतं, थायरॉईड आहे सर. आणि मला एवढी त्रास होऊन गेली तरी कंटिन्यू फिरायला जायची, तर माझा वेट लॉस नाही झाला होता सर. मी ह्या याच्यामध्ये आल्यानंतर, फॅमिलीमध्ये आल्यानंतर खूप खुश आहे सर. आणि मला खूप रिझल्ट लागला आणि 2 महिन्यात 5 kg वजन कम झाला सर.
खूप खूप छान. अभिनंदन मॅडम. 2 महिन्यात 5 किलो वजन कमी केलेलं आहे आपण.
हो.
अभिनंदन मॅडम.
त्रास पण पूर्ण संपला सर, त्रास पण नाही आहे आता मला.
छान छान मॅडम. तुमचा किती वजन आहे आता मॅडम?
माझं आहे 60 सर.
आणि आपल्याला आयडियल वेटला यायला किती कमी करायचं आहे अजून वजन?
KG.
छान छान मॅडम. तुम्हाला आम्ही शुभेच्छा देतो की तुमचं 5 kg वजन कमी होऊन तुम्ही लवकरात लवकर आयडियल वेटला याल. आणि या ठिकाणी मॅडम, तुम्ही सकस संतुलित आहार किती टाइम घेता मॅडम?
ठीक. एक टाइम घेते सर.
खूप छान मॅडम. आणि आपण दोन टाइम जर सकस संतुलित आहार घेतला, सकाळी आणि रात्री, आणि दुपारी दुपारी पोटभर जेवण आणि सकाळी आणि रात्री सकस संतुलित आहार, असा दोन टाइम सकस संतुलित आहार घेतल्याच्या नंतर लवकरात लवकर तुम्ही आयडियल वेटला याल.
हा. हा. हा.
आणि मॅडम, खूप छान.
ठीक.
या ठिकाणी तुम्ही आम्हाला अनुभव सांगितलात. तर मॅडम, आणखी तुमच्या ग्रुपमध्ये असं नवीन कोण आहे का तुमच्या बरोबर जॉईन झालेलं?